श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजच्या आपल्या एक नवीन विषय, अगदी म्हणजे प्रत्येक गृहिणीला, घरातील म्हणजे पुरुष असो, स्त्री असो, मुलगी असो, आणि बघा आपले मुलं देखील आपले बघूनच संस्कार शिकतात आणि ह्या सवयी अंगीकारायला पाहिजेतच. मग आज असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, तर तुम्ही तो शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, मला किंवा अजून कोणाला असा अनेक जणींना प्रश्न पडतो, हेवा देखील वाटतो आपल्याला की बाबा मी एवढा देवदेव करते, मग माझी ही शेजारची आहे किंवा माझी ही मैत्रीण आहे, ती काहीच करत नाही, तसं म्हणजे कुठलाच देवाचं काही नामस्मरण नाही, कोणता देवदेव करत नाही, तरीही तिचं म्हणजे सगळे स्वप्न पूर्ण होतात, सगळ्या म्हणजे तिचं किती चांगलं चाललेलं आहे असं आपल्याला सहजच. आणि बघा आपण एक मनुष्य आहोत म्हटल्यानंतर वाटणार तर आहेच बघा. मग असा प्रश्न पडतो, मग आपण एवढी सगळी सेवा करतो, मग ती कोणत्याही देवाची असो, आपण स्वामी सेवेकरी तर आहोतच, पण मग आपलं नामस्मरण देखील करतो आपण, मग असं का होतं, माझ्या जीवनामध्ये अडथळे का आहेत, माझ्या जीवनामध्ये सगळ्या समस्या का आहेत, का समस्या संपत नाहीत, का ही माझ्या पाठीमागं लागलेल्या नकारात्मकता, दोष, दारिद्र्य दूर होत नाही. मग बघा, ज्या अतिशय उत्तम एका गृहिणीला या सवय असायला पाहिजेत, त्या सवय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला आवडल्या तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाची जर तुम्ही ही सवय तुम्हाला अगदी लावली तर बघा तुमच्या पतीची भरभरून अशी प्रगती होईल आणि माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरामध्ये पाणी भरेल. असा हा म्हणजे एक आपल्या सवयीचाच भाग आहे. बरं, आपण ही जी सवय लावणार आहोत, ही सवय समजा आपल्याला जर चुकीची असेल तर हे तर करावंच लागतं बरं सगळ्यांना, पण फक्त थोडीशी शास्त्राला धरून आपण म्हणतो ना, हा थोडा रस्ता चांगला आहे. समजा एखादी व्यक्ती बदलतच नसेल, सवय सोडतच नसेल, तर आपण सहज आपल्या मुलांना म्हणतो कधीही वाईट मार्गाने जायचा नाही, चांगलाच रस्ता. आता कुणीही झालं तर कधी काटे असणाऱ्या रस्त्याने तर चालणार नाही, आपण चांगलाच बघूत ना. मग त्याचप्रमाणे आपल्यालाही अगदी आपल्याला कुठेतरी समजा यांना आपली प्रगती होईल अशी ही सवय लावून घ्यायची आहे. जास्त लांबवत नाही, पटकन सांगते. आणि पटकन महत्वाची सवय म्हणजे नित्यक्रम. आता बघा आपल्या सर्वच जणींना, आता मग ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, सर्वांचेच मुलं असू द्या किंवा आपल्याला काहीतरी समजा आपल्या उदरनिर्वाहासाठी आपलं काम चालूच असतं. मग आता सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे आपली आंघोळ. आता आंघोळ तर प्रत्येक व्यक्ती करतेच, पण अगदी बघा ती नियमानं पाहिजे.
आता बघा, काही महिलांना ही चुकीची सवय आहे. तुम्हाला जर ही सवय असेल तर तुम्ही ती वेळीच आवरा. बघा, मला तरी माझ्या आईनं शिकवलेलं आहे की आपण जेव्हा आंघोळ न करतो तेव्हा स्वयंपाक केला, आपल्या पतीला आपण खाऊ घातला, आपल्या कुटुंबातील सदस्यांना न आंघोळ करता स्वयंपाक करून खाऊ घातला तर आपल्या घराची कधीच प्रगती होत नाही. आणि आपल्या पतीला खाऊ घालणं तर अगदी अयोग्यच आहे आणि ही चुकीची सवय आहे. मग आपल्याला एक सवय लावून घ्यायची आहे बघा, किचनमध्ये कधीही आंघोळ न करता प्रवेश करायचा नाही. आता बघा, जर तुम्ही असं करत असाल तर माता अन्नपूर्णा देवीचा कोप होतो. तुम्ही देखील म्हणत असाल बघा, आम्ही एवढं सगळं करतो, आमच्या घरामध्ये पैसा येतोय, अन्नधान्य येतोय, पण का कधी पुरत नाही समजा. बघा, असं जर तुम्हाला होत असलं तुम्ही तुमचंच परीक्षण करा. महिन्याचा तर किराणा आणलाय, पुरल तर वाटतंय, पण अगोदरच संपून जातोय. मग हे कुठंतरी अन्नपूर्णा मातेचा कोप आहे. बघा, जर तुम्हाला खरंच वाटत असेल आपली प्रगती व्हावी तर तुम्ही कधीही म्हणजे आंघोळ न करता स्वयंपाक करू नका. दररोज अगदी मुलांना 6 नाही 5:30ला शाळेत जायचं असू द्या, तुमच्या पतीला 4 वाजता ड्युटीला जायचं असू द्या, पण आंघोळ करूनच तुम्ही स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला वाटेल की सांगणं सोपं आहे, करणं अवघड आहे, पण मी स्वतः माझ्या मुलीला सकाळी 6:30ला शाळेमध्ये जायचं असतं, पण मी बरोबर माझी आंघोळ केल्याशिवाय एकही दिवस असा स्वयंपाकाचा नाहीच, मी आंघोळ करूनच स्वयंपाक करते. त्यानंतर बघा, आपण जेव्हा गॅस असेल, मग ग्रामीण भागामध्ये चूल असेल, आपल्याला जेव्हा अग्निदेवतेला समजा आपल्याला गॅस हे चालू करायचंय तेव्हा नमस्कार करा आणि त्यानंतर अग्निदेवतेला समजा आपल्याला गॅस चालू करा. बघा, या सवयी जर आपण अंगीकारल्या तर आपली प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. त्यानंतर आता आपण स्वयंपाक तर करत आहोत, ही देखील माझी सवय आहे, सांगायची म्हणून नाही, मी एक स्वामी सेवेकरी आहे, खोटं तुम्हाला अजिबात बोलणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाक करताना नामस्मरण करा. कधीही कंटाळवाना, राग आलाय, वैतागलोत आपण, आता समजा जॉईंट फॅमिली आहे, मग दररोज मीच करते, उठलं की स्वयंपाकच करायचा असं नका म्हणू. प्रत्येक व्यक्तीकडे मोबाईल आहेत, मोबाईल नसतील तर बघा आपल्याला स्वामी केंद्रामध्ये एक ते मशीन देखील भेटतं मंत्राचं, त्यामध्ये सर्व मंत्र असतात, श्री स्वामी समर्थ किंवा मग तुम्हाला जो मंत्र लावायचा आहे तो मंत्र लावून द्या आणि स्वयंपाक करा. किंवा मग हेही अन्न शक्य होत नाही, अगदी तोंडाने म्हणा श्री स्वामी समर्थ, काहीतरी देवाचं नाव आपल्याला तोंडाने घेता येतं. नामस्मरण करत जर स्वयंपाक केला तर आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या देखील मनामध्ये कुठेतरी अध्यात्माची भावना जागृत होते आणि या सवयी खरंच चांगल्या आहेत. मी स्वतः विष्णू सहस्त्रनाम, महालक्ष्मी अष्टकम, हनुमान चालिसा, विठ्ठलाचं गाणं हे सर्व गीत लावून माझा स्वयंपाक आहे. अगदी हा माझा नित्यक्रमच आहे, त्याशिवाय मी स्वयंपाकाला सुरुवातच करत नाही. सकाळीही आणि संध्याकाळीही, संध्याकाळी हरिपाठ, विष्णू सहस्त्रनाम आणि महालक्ष्मी अष्टकम एवढ्यात आपला स्वयंपाक होऊन जातो. पण ह्या सवयी आहेतच. मग बघा, आता तुम्ही म्हणताल एवढ्या सगळ्या, मग तुम्ही एक वेळेस मी तुम्हाला सांगाल तुम्ही ह्या सवयी लावा, मग तुम्ही देवपूजा नाही केली तरी चालेल.
नित्यसेवा करायला वेळ नाही, काही हरकत नाही, पण तुम्ही ह्या सवयी अंगीकारा. आता त्यानंतरची, आता ही एक सवय तुम्ही लावून घ्या. त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची दुसरी सवय म्हणजे बघा, आपल्यातल्याच काही ताई असतील, दादा असतील, भाऊ असतील, यांना सवय असते मी खूप देवदेव करतो असं आव आणायची आणि जास्त सांगायची, पण असं करू नका. आता देवदेव तर आपण करतोच, समजा आपल्याला देवपूजा करायची, पण आपण फोनवर बोलतो, घरात वादविवाद चालू आहेत, आपली लेकरांना बडबड चालू आहे, आपण आपले घरामध्ये वाद चालू आहेत आणि आपल्या अशामध्ये आपण देवपूजा करतोय, काहीच अर्थ नाही त्या देवपूजेला, त्याचे उलटा आपल्याला दोष लागतात. मग आपली प्रगती कशी होईल? तुम्हाला देवपूजा करायची ना, काहीतरी देवाचं नामस्मरण करा, ओम नमः शिवाय म्हणा, श्री स्वामी समर्थ म्हणा, तुम्हाला जे देवाचे मंत्र, आपल्या कुलदेवतेचे स्मरण करा, तुम्हाला जे देवाचं नाव घेता येईल ते करा, किंवा मंत्र लावून द्या मोबाईलवरती. आता मोबाईल नाही असा व्यक्तीच नाहीये, तुम्ही मोबाईलवरती मंत्र लावून देऊ शकतात आणि नंतर देवपूजा करा, तरच त्या देवपूजेचे फळ मिळते. किंवा मग अगदी बघा, नित्यसेवा करू नका, देवपूजा करू नका, दिवसभर तुम्ही नामस्मरण करा आणि सगळ्यात महत्त्वाचं एक माणूस म्हणून योग्य वागत चला. बघा आता आपण समजा सगळ्यात अगोदर मी तुम्हाला म्हटलं आपण खूप देवदेव करतो, पण माझं का चांगलं होत नाही असं वाटतं आपल्याला. बरं, आता सकाळी आपण 1 तास देवपूजा केली, 2 तास सगळे समजा ग्रंथ वाचले, नित्यसेवा केली, काय काय केलं, जप केला आणि हे सगळं झालं की लगेच आपण निंदा करायला चालू केली, ही बाई अशीच, तिचं तसंच, हिचं असंच व्हायला पाहिजे, याला शिव्याच दिल्या, मग त्या सेवेला काहीच अर्थ नाही. आपण आपल्या घरामध्ये दरिद्री बोलवतो, एक नकारात्मकता, आपल्या तोंडातून अपशब्द, मग कशाला आपली प्रगती होईल? मग आपण एक शब्द वाईट बोलला तर तो 1 तास आपल्या भोवती अगदी ज्याप्रमाणे चक्र फिरतं त्याप्रमाणे तो आपल्यासोबत भोवती फिरत राहतो. तसेच तुम्ही जर खूप सारे देवदेव करतात, आता जॉईंट फॅमिली असते, मग कधीतरी होतच, असं होतच नाही की बघा कुटुंब आणि घरामध्ये भांडेत म्हणल्यावर भांड्याला भांडं लागतच असतं. मग आता आपलं कधीतरी समजा हे होतं, मग आपण तोंडातून बोलतो असं वाईट वगैरे, पण नका, आपण स्वामी सेवेकरी आहोत ना, मग शांत करा स्वतःला, तरच आपले बघा कुठेतरी जी काही सेवा करतो त्याचं पुण्य आपल्याला मिळेल, आपली प्रगती होईल आणि आपण जी काही सेवा करू त्याचे देखील आशीर्वाद आपल्या मुलाबाळांना लागतील. आणि आपल्याला अशाच पद्धतीने सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा असं म्हटलेलं देखील आहे, ज्या घरामध्ये मुलीचा, आईचा, मग अगदी घरातील स्त्रियांचा खळखळून हसलेला आवाज येतो त्या घरामध्ये आणि त्या घराची प्रगती कायम होत राहते आणि तिथे माता लक्ष्मी देखील कायमस्वरूपी राहते. बघा आता एखादा पुरुष समजा खूप देवदेव करतात, पण ते स्वतःच्या पत्नीचा, आईचा, बहिणीचा, म्हणजे एक स्त्री म्हणून स्त्रीचाच जर ते मान करत नसतील तर त्यांच्या देवदेवाला काहीच अर्थ नाही, त्यांची प्रगतीच होत नाही. कारण की घरातील कुलस्त्री म्हणजे ती साक्षात लक्ष्मीचं स्थान दिलेलं आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये. आपण घरातील स्त्रीला लक्ष्मीच म्हणतो. म्हणून बघा घरातील मुलीचा कधी अपमान करू नका, मुलींना कधी अपमान वाटेल असं बोलू नका. घरातील आईचा, बहिणीचा, जॉईंट फॅमिली असेल, वहिनी असेल, बायको असेल, सगळ्यांचा आता मान म्हणजे असं नाही तुम्ही म्हणताल की तुम्ही सांगायला सोपे, डोक्यावर घेऊन हिंडा असं नाही, पण आपल्याकडून होईल तेवढं. आपल्याला जर नाही बोलू वाटलं तर शांत राहा, पण कोणाला तरी अपशब्द आणि वाईट बोलण्यापेक्षा आणि आपल्या माथी पाप वाढवण्यापेक्षा शांत राहिलेलं चांगलं. बोलायचं असेल तर एक तर कोणालाही चांगलं बोलावं माणसानं, नाहीतर वाईटही बोलू नये. बघा, मग तुम्ही जी काही सेवा करतात, जे काही नामस्मरण करतात त्याचं नक्कीच आपल्याला पुण्य मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाचं, घरामध्ये आपल्या जेव्हा आई वडील, सासू सासरे आहेत तोपर्यंतच त्यांच्या आत्म्याला समाधान वाटेल असं सांभाळा ना. ते गेल्यानंतर आपण काय करतो, आता पितृपक्षामध्ये असेल, अमावस्या आली, पौर्णिमा आली, विशेष काही तिथी आल्या, मग तुम्ही त्यांच्यासाठी कितीही पंचपक्वान करा, एकदा माणूस गेल्यावर डोंगराआड गेलेला माणूस परत बोलवता येतो, माती आड गेलेला माणूस नाही भेटत. काहीही करा तुम्ही नंतर, मग जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच होईल तसं चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. ते म्हणत नाहीत मला तोंडात घासच खाऊ घाल आणि मला देवघरातच बसव, असं कोणाचीच अपेक्षा नाही. पण एक माणूस म्हणून चांगलं वागण्याचा प्रयत्न करा, तिथंच देव आहे. साक्षात देवानं देखील म्हटलेलं आहे की बाबा तुम्ही मंदिरात जाऊ नका, पण घरातील जे आई वडील आहेत ना त्यांच्याशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. हो मान्य आहे, 24 तास कोणीच नाही, एका मुलीलाही आई वडिलाचा कधीतरी राग येतो, चिडचिड होते, मग सासू सासऱ्यांचा तर येणारच सुनेला, काही हरकत नाही, पण होईल तेवढा प्रयत्न करा त्रास न देण्याचा आणि शांत राहण्याचा. राग आला तर व्यक्त होण्यापेक्षा आपण शांत राहावं, अपशब्दही बोलू नको आणि आपण जी काही सेवा करतो त्याचं फळ मिळण्याच्या ऐवजी कुठेतरी पापाचीही भरती नको. त्यामुळे असं बघा, मला होईल तेवढं मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केलाय. मग तुम्ही जी काही सेवा करताल त्याचं तुम्हाला 100 काय 1000% फळ मिळेल. आणि स्वामी हेच सांगतात, एक माणसाने माणसासोबत चांगलं वागावं, मग अशक्य काहीच नाही. आपल्याला जे योग्य आहे ना त्यावेळेस स्वामी आपल्याला सगळं देणार आहेत. आणि जे स्वामी सेवेकरी आहेत ना ते तर नक्कीच स्वतःला शांत करतात आणि होईल तेवढं अपशब्द कोणासोबत बोलण्याचं टाळतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.